श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, वटपौर्णिमा हा सण आपल्या सगळ्या स्त्रियांचा अतिशय आवडता सण आहे. या दिवशी आपण नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करतो आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची मागणी करत असतो. वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी जर या रंगाची साडी नेसली, म्हणजेच बघा काही हे असे 2 ते 3 रंग आहेत, या रंगाच्या साड्या नेसून जर तुम्ही पूजा केली तर या पूजेचे दुप्पट फळ तुम्हाला मिळेल. हे रंग जे आहेत ते अतिशय शुभ फळ देणारे आहेत. पुढे जाऊन मी प्रत्येक रंगाचे महत्त्व देखील सांगणार आहे. बघा, ज्याप्रमाणे काही रंग आहेत ते शुभफळ देतात, त्याचप्रमाणे काही रंगाच्या साड्या नेसून तुम्ही जर पूजा केली तर त्या पूजेचं फळ तुम्हाला मिळणार नाही, कारण ते अशुभ रंग मानले जातात. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी घातल्याने आपल्याला काय फायदा होणार आहे आणि जास्तीत जास्त सकारात्मक लहरी निर्माण होईल, पूजेचे आपल्याला दुप्पट फळ कसे मिळेल याबद्दलची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. लवकरच बघा, वटपौर्णिमा 2025 10 जूनला मंगळवारी आहे. शक्यतो वटपौर्णिमेची पूजा ही 12च्या आतमध्येच करायची आहे. फार उशिरा अजिबात पूजा करू नका. बघा, आपण काय करतो, घरातील सगळी कामं आवरतो, जेवण वगैरे करतो आणि नंतर मग पूजा करतो, तर असे अजिबात करू नका. आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या वेळेवर केल्या तरच त्याचा आपल्याला फायदा होतो. तर बघा, काही स्त्रिया ज्या आहेत ते अत्यंत छान प्रकारे नटून थटून दागदागिने घालून वडाच्या झाडाची पूजा करत असतात. आणि बघा, आजकाल काय आहे, जास्त करून फॅशनकडे लक्ष दिलं जातं. फॅशनसोबत आपली संस्कृती जपणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की काही नियम जे आहेत ते महिलांनो आवर्जून पाळा. ही वटपौर्णिमेची जी पूजा आहे आपण अत्यंत मन लावून करत असतो, त्यामुळे या पूजेचे महत्त्व जे आहे ते आपल्याला तितकंच योग्य मिळालं पाहिजे. त्यामुळे फॅशन जी आहे ती आपल्याला थोडीशी बाजूला ठेवायची आहे आणि हे शुभ रंग घातल्यामुळे आपल्याला त्याचा अत्यंत प्रमाणात लाभ होतो किंवा ते रंग जे आहेत ते अतिशय शुभ ठरतात. त्याचप्रमाणे दागिन्यांच्या बाबतीत देखील मी तुम्हाला थोडंफार सांगणार आहे. यासोबतच बांगड्या बघा, आपल्या सौभाग्य स्त्रियांची ही एक खूण असते की आपण सौभाग्यवती आहोत, तर याचेही काही नियम आपल्याला पाळले गेलेच पाहिजेत. समजा तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेला जाताना साडी नेसणार नाही, ड्रेसच घालणार आहात, तर या बाबतीत देखील मी तुम्हाला हे नियम सांगते ते पाळा. तुम्ही जरी साडी नाही घातली, ड्रेस घालणार असेल तर शक्यतो याच रंगाचे ड्रेस घाला. हा रंग परिधान केल्यामुळे जो शुभ आहे तो, तर त्यामुळे आपल्याला शुभ फळ या पूजेचं प्राप्त होतं. बघा, आपण प्रत्येकजण काही रोजच शृंगार करत नाही किंवा असं सजून धजून जात नाही, तर अशा काही विशेष दिवस किंवा सण असतात, म्हणजेच गुढीपाडवा, अक्षय तृतीया, त्याच्यानंतर दिवाळी, दसरा, वटपौर्णिमा, हरितालिका अशा या काही विशिष्ट दिवशी आपण हौस मौस करून घेतो. तर आता बघा, कोणते रंग घातल्यामुळे आपल्याला कोणता लाभ होतो हे आता मी तुम्हाला सांगते. आता सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा रंग म्हणजे हिरवा रंग. बघा, आपण जेव्हा देवीला ओटी भरत असतो तेव्हा आपण हिरव्या रंगाची साडी घेतो किंवा ज्या बांगड्या अर्पण करतो तो हिरवा चुडा तो देखील हिरव्या रंगाचाच असतो. वटपौर्णिमेच्या दिवशी जर महिलांनी हिरव्या रंगाची साडी नेसली तर बघा, हा रंग अतिशय महत्त्वाचा आणि सर्वोत्तम आहे. बघा, शक्यतो नववधूला सुद्धा हिरव्या रंगाची साडी दिली जाते आणि सवाष्ण स्त्रीसाठी हिरवा रंग हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण सौभाग्यवती स्त्रिया हिरवा रंग अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हिरव्या रंगाची साडी घातल्यामुळे आपलं सौभाग्य जे आहे ते वाढत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे हिरव्या रंगाची साडी किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे भगवान शिवशंकर जे आहेत ते आपल्यावर प्रसन्न होतात. आणि बघा, शिवशंकर आणि निसर्ग यांचं अत्यंत जवळचं नातं आहे. त्यामुळे बघा, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा स्त्रिया ह्या हिरव्या रंगाची साडी किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घालत असतात हे आढळून येते. यामुळेच जर हिरवा रंग घातला तर आपल्या पती पत्नीमध्ये कधीही अडचणी येत नाहीत किंवा आपले वैवाहिक जीवन जे आहे ते सुखकारक होते. आणि बघा, हिरव्या रंगाची साडी नेसून जर आपण ही वटपौर्णिमेची पूजा केली तर त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते. त्यामुळे जमल्यास शक्यतो महिलांनी हिरव्या रंगाची साडी नेसा, याचा आपल्याला खूप फायदा होईल. यानंतर पुढचे महत्त्वाचे रंग म्हणजे लाल आणि पिवळा रंग. बघा, हळदी आणि कुंकू म्हटलं की लाल आणि पिवळा रंग येतो. बघा, पिवळा रंग म्हणजे उत्साह, आनंदाची उधळण करणारा असतो. लाल रंग हा सौभाग्य, उमंग, धैर्य, नवीन जीवनाचं तो एक प्रतीक मानला जातो. त्यामुळे लाल रंग हा तितकाच महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे पिवळा रंग देखील तितकाच महत्त्वाचा आहे. हळद ही पिवळी असते आणि बघा, लग्नामध्ये नवरीला हळद लावली जाते आणि बऱ्याच ठिकाणी बघा आपण पाहतो की जेजुरीला किंवा पालीला गेलो तर तिथे जे भंडारा आहे तो देखील पिवळ्या रंगाचाच असतो. आणि म्हणतात ना, सोन्याहून पिवळी जेजुरी किंवा पालीचा जो मंदिर आहे ते पिवळ्या रंगाने अगदी भरून गेलेलं असतं. तर त्यामुळे देवाधर्माच्या गोष्टींमध्ये देखील लाल आणि पिवळ्या रंगाला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. यामुळे चांगल्या नशिबाची प्राप्ती आपल्या आयुष्यामध्ये होत असते. म्हणून न विसरता लाल आणि हिरवा रंग किंवा पिवळ्या रंगाचा तुम्ही ड्रेस घाला किंवा साडी घाला तुमच्या इच्छेप्रमाणे. यानंतर पुढचा रंग म्हणजे गुलाबी रंग आणि गुलाबी रंग हा देखील प्रेमाचं प्रतीक आहे. वटपौर्णिमा हा सण नवरा बायकोचा असतो आणि आपण नवरा बायको अगदी आनंदाने एकमेकांसोबत राहत असतो आणि नवऱ्याच्या आयुष्यासाठी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करत असतो. यामुळे जर तुम्ही गुलाबी रंगाची साडी नेसून वडाची पूजा केली तर नवरा बायकोतलं नातं जे आहे ते अतिशय घट्ट होतं. याशिवाय जांभळा रंग, केशरी रंग, चिंतामणी, पोपटी, चॉकलेटी या रंगाचे साडीसुद्धा तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी घालू शकता. आपण बघा नेहमी ड्रेस घालत असाल तर माझी एक विनंती आहे, शक्यतो वटपौर्णिमेच्या दिवशी साडी नेसण्याचा प्रयत्न करा. दिवसभर साडी नाही नेसली तरी चालेल, पण कमीत कमी पूजेच्या वेळी तरी तुम्ही साडी आवर्जून नेसा. आता बघा हे झाले शुभ रंग. या रंगाचे वस्त्र परिधान करून तुम्ही जर पूजा केली तर त्याचं 100% फळ तुम्हाला मिळेल. बघा या रंगामध्ये काहीतरी सकारात्मक नकारात्मक शक्ती खेचून घेण्याची ताकद असते आणि याचा आपल्या आयुष्यावरती खूप परिणाम होत असतो. तर यामुळेच मी जे हे काही रंग सांगितले किंवा त्याचं महत्त्व जे तुम्हाला सांगितलं, जमलं तर हिरव्या रंगाची साडी घाला किंवा जर हिरव्या रंगाची साडी नसेल तर इतर रंग मी जे तुम्हाला सांगितले आहे त्यापैकी कोणतीही एका रंगाची साडी तुम्ही घालू शकता. आता हे तुम्हाला मी शुभ रंग सांगितले. बघा त्याचबरोबर असे काही जे रंग आहेत ते सवासना स्त्रियांना अजिबात घालायचे नसतात, हे तुम्हाला माहितीच आहे किंवा पूजेमध्ये हे आपण घालायचे नाहीत. पांढरा रंग आणि काळा रंग या रंगाचे वस्त्र परिधान करून आपण कोणतीही पूजा करायची नाही. डार्क निळा रंग हे रंग अजिबात पूजेमध्ये वापरायचे नाहीत. हा तर तुम्ही म्हणाल की पांढरा रंग श्रावणामध्ये श्रावणी सोमवारच्या दिवशी पूजेमध्ये वापरला जातो, तसेच काळा रंग हा शनिदेवांच्या पूजेमध्ये वापरला जातो. तर असे काही सिलेक्टेड जे रंग म्हणजे पांढरा किंवा काळा जो आहे तो विविध पूजेंच्या वेळीच वापरला जातो, परंतु अशा प्रत्येक पूजेमध्ये काळा किंवा पांढरा रंग वापरला जात नाही. पण बघा हा जो वटपौर्णिमेच्या पूजेचा जो सण आहे त्या दिवशी आपण काळा रंग अजिबात घालायचा नाही. काळा रंग हा नकारात्मक शक्ती खेचून घेतो, त्यामुळे बघा आपण लहान बाळ याला काळा टीका लावत असतो, काजळाचा जो टिक्का लावतो किंवा हातामध्ये जो पायामध्ये काळा धागा बांधतो, यामुळे काय होतं, त्यांना नजर लागू नये हे यामागचं कारण असतं. शनिदेवतांना काळा रंग हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शनिदेव सोडून इतर देवांच्या पूजेमध्ये काळा रंग अजिबात वापरू नये. पांढरा रंग हा शक्यतो होम हवन, यज्ञ तसेच महादेवांच्या पूजेमध्ये वापरला जातो. त्यामुळे वटपौर्णिमा, दिवाळी, हरितालिका, गुढीपाडवा या दिवशी, या शुभ दिवशी तुम्हाला पांढरा रंग अजिबात परिधान करायचा नाही. यासोबतच तुम्हाला डार्क निळा रंग देखील पाळायचा आहे. तर हे झाले 3 रंग जे तुम्हाला घालायचे नाही. आता बघा, हे रंग जे आहे त्याच्यामुळे अशुभ परिणाम होतात आणि पूजा जी आहे ती पूर्ण होत नाही किंवा त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. कितीही मन लावून पूजा केली तरी त्याचं फळ म्हणावं असं आपल्या पदरात पडत नाही. तर यामागचं ते कारण आहे. आता याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बांगड्या. बघा, आपण ज्या रंगाची साडी घालतो त्या रंगाच्या बांगड्या देखील परिधान करतो. तुम्ही इतर मॅचिंग बांगड्या घाला, परंतु हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या आवर्जून तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी घालायच्याच आहेत. हे बघा, तुम्हाला जमत नाही, तुम्ही वर्किंग वुमन आहात, ऑफिसमध्ये जाता, हे सगळं मान्य आहे, परंतु स्त्रियांनी एक तरी काचेची हिरव्या रंगाची बांगडी आपल्या हातामध्ये घालायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हिरव्या रंगाची काचेची बांगडी किमान 6 तरी हातामध्ये घालायच्या आहेत. तुम्ही त्याच्यासोबत बेंटेक्सच्या, सोन्याच्या कोणत्याही बांगड्या घालू शकता, परंतु हिरव्या रंगाची काचेची बांगडी ही आवर्जून तुम्हाला घालायचीच आहे. तुम्ही साडीवर मॅचिंग बांगड्या घालताय ठीक आहे, परंतु काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या चुकूनही बांगड्या घालू नका. बघा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे फॅशन ही प्रत्येकजण करतं, पण फॅशनसोबतच आपली संस्कृती देखील जपणं तितकंच गरजेचं आहे. तुम्ही साडी घातली त्याच्यावरती जर ब्रेसलेट घाला किंवा कडा घाला, माझं त्याबद्दल काहीही म्हणणं नाही, पण त्याच्याबरोबर आवर्जून एक एक तरी काचेची हिरवी बांगडी घालणं आवश्यक आहे. ही आपली संस्कृती आहे आणि यामुळे काय होतं की ही पूजा जी आहे ती आपला संसार टिकण्यासाठी, आपल्या पतीचं दीर्घायुष्य वाढण्यासाठी करत असतो आणि यासाठी सवासणं स्त्रियांची खूण म्हणून हिरव्या रंगाची काचेची बांगडी परिधान केली जाते. त्याचबरोबर बघा, या दिवशी साडीवर मॅचिंग तुम्ही टिकली लावत असाल तर कृपा करून काळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची टिकली तुम्ही अजिबात लावू नका. आपण फॅशनमुळे ह्या काही गोष्टी आहेत त्या करतच असतो आणि नकळत आपल्या हातून चुका होऊन जातात आणि या चुका आपल्या लक्षात येत नाहीत. आपण कितीही मन लावून पूजा केली तरी आपल्याला त्या पूजेचे फळ मिळत नाही आणि अडचणी ह्या यायला लागतात. त्यामुळे साडीच्या बाबतीत, बांगड्यांच्या बाबतीत किंवा टिकलीच्या बाबतीत या ज्या काही मी गोष्टी सांगितल्या त्या तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. वटपौर्णिमा हा अतिशय शुभ दिवस आहे. खूप आनंदाने साजरी करा आणि सुखाने संसार करा.
बघा, प्रत्येकाच्या घरात भांडणं तर होतच असतात. नवरा बायकोंचं आयुष्य म्हणलं की त्याच्यामध्ये भांडणं असतात, परंतु या शुभ दिवशी वादावादी करू नका. आणि बघा, पुरुषांनी देखील तितकंच या दिवसाला महत्त्व द्या, कारण बघा स्त्रिया या तुमच्यासाठी उपवास करणार आहे, पूजा करणार आहे, तर बघा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ती महिला पूजा करत असते. त्यामुळे तुमचं देखील तितकंच काम आहे की घरामध्ये काही कटकटी, वादावादी, भांडणं होणार नाहीत या गोष्टीची काळजी घेणं महत्त्वाचं आहे किंवा गरजेचं आहे मी असं म्हणेल. तर बघा, या गोष्टींची माहिती जी होती मी ती तुम्हाला सगळी काही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आता ही कितपत मनावर घ्यायची हे तुमच्यावरती डिपेंड आहे. एखादी माहिती त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा आणि ती किती मनापासून फॉलो करायची हे देखील तुम्हीच ठरवू शकता. चला तर मग ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला मग आजच्या व्हिडिओचं मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि वटपौर्णिमेच्या माझ्या सगळ्या गोडताईंना खूप साऱ्या शुभेच्छा.